जरासंधाचा तो मुकुट परिधान करून परीक्षिती राजा वनात शिकारीला गेला. येथे भागवतात एकदा शब्दाचा प्रयोग केला गेला आहे. राजा तसा तर कधी शिकार करण्यास जात नसे, पण आज गेला. अनेक जीवांची हत्या केली. मध्यान्ह काल झाल्यावर राजाला भूक व तहान त्रस्त करू लागली. तो एका ऋषींच्या आश्रमात शिरला. तेथे शमीक ऋषी समाधीत लीन होते. कोणी संत साधू जप ध्यानात बसले असता तेथे जाऊ नये. कदाचित गेलेच तर नमस्कार करून परत यावे. त्यावेळी लौकिक गोष्टी करू नयेत. भगवंताच्या ठिकाणी ऐक्य साधण्याच्या दृष्टीने तो साधू अनुष्ठान करीत असतो. लौकिक गोष्टीने त्याच्या जप तप ध्यान भजनात बाधा येईल. परीक्षितीला वाटले, मी या देशाचा राजा असूनही हा ऋषी माझे स्वागत का करीत नाही? कदाचित स्वागत न करण्यासाठी हा जपाचे नाटक करीत असावा. राजाच्या बुद्धीत कलीने प्रवेश केला. म्हणून आपण शमीक ऋषींची सेवा करण्याऐवजी आपलीच सेवा ऋषीने करावी अशी इच्छा राजाच्या मनात उत्पन्न झाली. त्याला दुर्बुद्धीने घेरले. मेलेला साप त्याने शमीक ऋषींच्या गळ्यात घातला. त्याने एका तपस्व्याचा अपमान केला. दुसऱ्याचा अपमान करणारा स्वतःचाच अपमान करीत असतो. दुसऱ्याला छळणारा स्वतःलाच छळत असतो. कारण की सर्वांमध्ये आत्मा तर एक आहे. राजाने शमीक ऋषीच्या गळ्यात मेलेला साप घातला, परंतु असे करून त्याने आपल्याच गळ्यात जणू जिवंत साप घालून घेतला. सर्प कालाचे स्वरूप आहे. सर्प साक्षात काळाचे स्वरूप आहे. इंद्रिय वृत्ती अंतर्मुख करून प्रभूच्या पदी स्थिर झालेला ज्ञानी जीव शमीक ऋषी होय. अशा ज्ञानी जीवाच्या गळ्यात सर्प घालण्याचा अर्थ आहे काळाला मारणे.
जितेंद्रिय योगी यांचा काळ स्वयं मरत असतो, अर्थात काळ त्यांना मारत नसतो. राजा म्हणजे रजोगुणात फसलेला भोगप्रधान विलासी जीव. अशांच्या गळ्यात साप लटकत असतो, म्हणजे जिवंत साप त्याच्या गळ्यात असतो, अर्थात काळाचे भय त्यांनाही असते. शमीक ऋषीचा पुत्र शृंगीने जेव्हा हे दृश्य पाहिले तेव्हा तो क्रोधाने भडकला. ऋषींचा अपमान करणारा राजा स्वतःला काय समजतो? शृंगीने राजाला शाप दिला की तू माझ्या वडिलांच्या गळ्यात मेलेला साप घातलास, पण आजपासून सातवे दिवशी तुला तक्षक नावाचा नाग डसेल व तू मृत्यू पावशील. जय जय राम कृष्ण हरी.